हा येतो म्हटलं आता आम्ही, आता आता जातो आम्ही घरी. थांबून जा ना आता, आता आजच आले आजच आता थांबून जा आता. नाही आता काही थांबत नाही. कसं आता पाण्या पावसाचे दिवस आहेत, पेरणी पाण्याचे, आणि वावराकडे बी लक्ष द्यायला कोणीच नाही आहे ना बाई. भेट महत्वाची होती, भेट झाली, आता येतो. थांबून गेल्या असत्या दोन चार दिवस राहिल्या असत्या पोरीजवळ. नाही <laughs> आता काय राहा लागते आता तुम्ही नाही काय राहा लागते आता. आता आता अखाडीला येईनच ना ते, ते तिच्या बाबाला धाडीन मी आता न्यायले अखाडीले तर पाठवून देजा. हो अखाडीले पाठवून दे ना घ्यायले. आता ते तर बाई तिकडे अकोल्याला चालली राहायले, पण येईन ते घरी अखाडीले तर मग इकडेच पाठवजा भाऊले. हो इकडेच पाठवीन ना, हो हो इकडेच पाठवीन घ्यायला इकडेच. तिकडून तिकडे कसं काय, इकडे इकडूनच नेतील ना ते. हो चालले ते अकोल्याले. चांगलं असेल ना तिनं तुम्हाला? हो सांगितलं तिनं मला, आता सांगितलं मला तिनं, फोनवर नाही सांगितलं, आता सांगितलं. काय ले बाई इतक्या लवकर पाठवलं तुम्ही, राहू द्यायचंच तुमच्याजवळ सहा सात महिने राहू द्यायचं असतं, चांगली सवय लागेल, वळण लागेल कामाचं. इतक्या लवकर नवीन नवीन पाठवून दिलं. माझं तुम्ही जायचं असतं बाई सांग, एकटीच पाठवून राहिल्या, तुम्ही जा ना सांग तिच्या. नाही मी कसं गेली असती मी, पण इकडे आता ते छाया अशी दोन जीवाची आणि त्या प्रियंकाच्या भरोशावर मग एकटं कामाचा लोड येते, म्हणून मग मी काही जात नाही. आ आता राहते ना ते, राहते राहते हो राहते. तशी हुशार आहे ना, हुशार आहे तशी, एकटी दुकटी जाऊ शकते ती, शिकेल सवरेला आहे ते, काय अनपड आहे का बाई? काही काही भेव नाही तसा, काही भेव नाही आहे. आणि तो बी दिवसभर आता कसं दिवसभर नसते घरी, पण संध्याकाळी लवकर घरी येऊन जाते ना तो, सात वाजेपर्यंत घरी येऊन जाते तो, मग काय भेव आहे. आणि ज्या दिवशी त्याला कुठे गावाला जायचं असलं बाहेर गावले त्या दिवशी आणून ठेवून देऊन देत जाईल इथं घरी. मग काय भेव नाही एवढा. नाही भेव नाही आहे बाई, पण तसं गेले असते म्हटलं. हां इथं राह ना काय तिथं राह ना काय. नाही तेलीच म्हटलं तुम्ही येत जा शनिवार रविवार. नाही माय नाही जमत ना बाई, तेवढा मोठा घरातला चाल सोडून माय नाही जमत ना, माय मागे लय व्याप आहे ना आता. हो तेही आहे म्हणा, व्याप आहे. नाही तर इनबाईले म्हटलं जसं जवळ पण अपडाऊनच करायचं असतं, काय खोली उगीच खोली केली, हां खर्च खोली केली तिकडे राहील इकडे राहतील, अलग अलग राहा, त्यापेक्षा अपडाऊन केलं असतं. म्हणे तो अपडाऊन करायचं, पण मी नाही म्हटलं बाई त्याले, रात्र बेरात्र होते घरी आले, आपला जीव धोक्यात राहते, मग कसं आहे काय आहे, अरण्य आला हां अनार किनार होते, काही सांगता येते का आता पाण्या पावसाचं? त्या पाणी असते कधी पाऊस असते, आणि मधात कुठे अटकला, गाडी पंक्चर झाली, अनेक अनेक गोष्टी असतात. त्यापेक्षा कसं असते म्हटलं तिच्या तिथं बरं बापा, तेच ती ड्युटी आहे, तेच तुझी खोली आणि ती बायको घेऊन जाय. हो ती आहे म्हणा, अनेक प्रश्न त्यावरच आपल्या मनात नाही, जे वैर चित्त नाही ते मन चित्ते आपलं. हो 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 बाई तेच ना, जे वैर विचारत ते मन चित्ते. कोण आहे व कोण आलं बाबा पाहुणे? चप्पल गिप्पल दुसरी आली बाहेर, कोण आलं? ये व रेखा ये ये. कोण आहे बापा पाहुणे कोण आहेत? अहो वळखलं नाही का तुला? लाईनी इन बाई आहेत ना, तेजस्विनीची आई आहे ना.
असं असं लायना सुनीची आई आहे काय? एकटंच आल्या का बाई? नाही बाई, एकटी नाही आली. अं, नाही ती आहेत ना, बाबा आहेत ना तेजस्विनीचे, अं, तिकडे जायला आहेत ते, अं, तिकडे दुकानात जायला आहेत, दुकानात जवळ बोच्या. असं काय? असं असं. कधी आल्या बाई? अं, सकाळून आली ना? सकाळूनच आली. हो हो सकाळून आली. या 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 बसा. आमची शेजारी नाही हे रेखा, माझ्या बहिणीसारखीच आहे बरं. हो ना? <laughs> हो हो पाहिलं होतं जसं येईल एक खेप पाहिलं होतं, लग्नात होत्या ना या? हो मग काय तर लग्नात होते ना, सगळंच होते लग्नात. पोरगं होतं तिचं, भाऊ होते, ते होती, तिघही होते. हा तेच म्हटलं ना, म्हणजे एक खेप पाहिलं की कसं मी चेहरा भुलतच नाही कोणाचा, आणि तेच म्हटलं पाहिल्यासारखं वाटून राहिलं. ये ना बा, बस ना, उभी काऊन राहिली, ये बस. काय म्हणते मग बाई अजून तुमच्याकडचं पाऊस पाणी चांगलं आहे तिकडे सगळं? कोणतं गाव तुमचं? दारव्हा ना? दारव्याला राहता ना तुम्ही? हो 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 बाई दारव्हा. हो हो. अ, पाऊस पाणी असंच जिकडे असं आहे तिकडे तसंच सारखाच पाऊस आहे आता. असं असं हो हो. झाली पेरणी पाणी झाली? हो हो बाई हो, कपाशी लावली ना, हो झालं पेरणं गिरणं झालं. म्हटलं आता खडेले टाईम आहे, या पोरीची भेट घेऊन या उभ्या उभ्या. आणि थांबणं नाही होत बापा, थांबणं नाही होत, कसं वावरावलं थांबणं होते काय. म्हणून म्हटलं आता आलो भेट घेतली जातो म्हटलं. तीन बाई म्हणतात थांबा थांबा, म्हटलं नाही थांबणं नाही होत. अ, हो ते आहे म्हणा. एकटीच पोरगी आहे तुम्हाला तेजस्विनी नाही? अ, हो एकच पोरगी आहे बाई मला तेवढी. हो एकच आहे. हां बरं आहे ना, मला बी एकच पोरगा आहे. हो अ, तुमच्याकडे काही पोरगी गिरगी असेल तर सांगा म्हटलं. हा माझ्या पोरासाठी पोरगी का बाई? अ, पोरी बापा, पोरगा भल्ला शराटेच आहे बाई, पण पाहिन पाहिन मी तुमच्या पोरासाठी. काय करते बाई पोरगं, काय करते तर? अ, माय आता आता घरची सारखीच गोष्ट आहे. विचारा ना तुमच्या इनीले किती साजरा आहे माय पोरग. हा मोठ्या कंपनीत आहे, लय मोठे मॅनेजर आहे ना, मॅनेजर. हो मॅनेजर आहे, मॅनेजरच्या पोस्टवर आहे, लय मोठा पगार आहे. असं असं मॅनेजर आहे काय? मग तर चांगला आहे बापा. वावर गिवर आहे का मग घरी? अं, आहे खेड्यावर, अं, दोन एकर आहे, जास्त नाही, दोन एकर आहे. शेगावपासून जवळच आहे आमचं गाव, दोन एकर आहे फक्त. असं चांगलं आहे ना मग, दोन एकर काय कमी आहे का एकट्या पोराच्या मानानं? चांगलं आहे ना. असं वावरी आहे, घरी आहे, नगरी बी आहे. अं, पाहिन ना बाई मग मी, हो असली की सांगेन तुम्हाला. हो बाई तेवढा फायदा हिच्या पोरासाठी. हां तेवढा फायदा कधी झालं तुमच्या नंतर झालं. अं, फारच चांगलं. एखाद्याचा हात कसा लाईन लाईनी लागून जाते, नाही कोणाच्या झालं तुमच्या होऊन जाईन. हां आणि तेवढा फायदा बाबा. आता इथे पोरग नाही पोरगं वाटलं नाही गेलं, असं समजा माझ्याच चौथं पोरग आहे. हो हो पाहिन ना बाई, हो पाहिन ना. झालं हिचं सुरू. कोणी आलं की रेखा काकूले संबंधच पाहायचं सुचते बापा, करणं कठीणच काम आहे बरं. आई स्वयंपाक झाला, ताटं वाढू का मग? नाही व, अं, येऊ दे ना बाबाले. हा बाबाले फोन कर. अं, ये बाबाले, त्या बाबाले फोन कर आणि अं, मग ता- मग दे माणसाचे जेवण, मग आपण जेवू. हो बाई प्रियंका, माणसाचे जेवण होऊ दे, मग आपण जेवण. हा बाय तर भरणीत लोणचं आहे, हा सगळ्याले वाढजो. अं, छायासाठी आणले मी अलग भरणी आणली छायासाठी, म्हटलं दोन जीवाची लोणचं खा वाटते तिला अलग, तिच्यासाठी अलग आणली आणि अलग तुमच्या सगळ्यासाठी आणली. हो आई दिसलं ना? हो दिसलं दिसलं, ठेवलं मी ठेवलं. आणि तेजस्विनी काय करून राहिली हो? तिला बी काम सांगत जाय ना, दोघी दोघीच करता काय? तिने काय बसूनच ठेवता काय? तिला बी काम सांगत जाय ना, पोळ्या गिळ्या करायचं लावत जाय ना तिले. अं, हा आई करून राहिली ना ते? हा करून राहिली, पोळ्या करून राहिली. हा तेच म्हटलं तिला सांगत जा.
असं आहे बा मग आपलं गरिबी गरिबी दुकान ही बा असं आहे. हे दोन नंबरचा पोरगा चालवते, मी बसतो आता. आता माय काय बसतो मी आता, रिटायरमेंट व्हायला आहे, बस बसतो. चांगला आहे ना बा, गरिबी गरिबी आहे काय, मस्त आहे ना, मोठं मोठं दुकान आहे, चाय नाश्ता सगळंच भेटते. चांगलं आहे चांगलं आहे आणि चालते चांगलं. हो हो चांगलं चालते. बरेच वर्ष झाले ना, दहा दहा वर्ष होऊन राहिले, दहा बारा वर्ष होऊन राहिले न चालू आहे. मेहनत केली त्यानं, खूप मेहनत केली आणि त्या बाद लग्न केलं आपण त्याचं. त्यानं चांगलं बसवलं, जम चांगला बसवला त्यानं. मोठा पोरगा आहे, असेच कामं करते तो प्रायव्हेट. आणि मदतला हा लाईन आहे बा नोकरीवर तुमचा जवळ. हो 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 चांगला आहे चांगला आहे, मस्त आहे मस्त आहे वै बा, चांगला आहे. धंदावाला माणूस पुढे आहे नोकरीवाल्यापेक्षा कधी बी. नोकरीवाला फक्त वाटते आपल्याला नोकरी नोकरी, पण धंद्यावालाच पुढे आहे. हो ते तर आहे, धंद्यावाला पुढे आहे, पण धंद्यावाल्याला संयम ठेवावा लागते ना. हो संयम ठेवावा लागते, कधी घाटा कधी तोटा, हा कधी नफा सहन करावं लागते सगळं. नाही तर मग कसं आजकालच्या पोराला तर जरासं घाटा आला की टेन्शन येऊन जाते त्याच्यानं. आता माझ्या सपोर्ट आहे म्हणा त्याला, आणि तसं माझ्या तिन्ही पोरं लय चांगले आहेत, एकमेकाला धरून चालणारे आहेत. असं नाही आहे एखाद्याची बाजू पडती असली तर मग ते उचलून धरतात, असं टाकून देत नाही त्याला. चांगली गोष्ट आहे ती, एक चांगला आहे म्हणजे त्यामुळे आपला हा पोरगा टिकून आहे धंद्यात. नाही तर एकट्या बच्ची बात नाही आहे, एकट्या बच्ची बात आहे काय धंदा करणं. हो हो बाप्पू, तुमचे संस्कार आहेत हे पोराईले, तसंच पाहिजे, एका चुटीनंच राहिले पाहिजे. मी तर मी तर म्हणतो ना, आमचं बुवा आमचे अकोल्यात राहतात, अकोल्यात काय इथंच इथंच अपडाऊन केलं असतं इथून नाही घरून, विनाकारण अकोल्यात खोलीचा खर्च. नाही त्याला आम्हीच म्हणतो तिकडे राह, म्हणजे कसं आहे तो नाही म्हणत, आम्हीच म्हणतो. कसं एकट्या दुकट्या एकट्या दुकट्या पोराला दगदग होते ना हो भाऊ, असं सगळं कसं त्या भाऊ दगदग होते त्या भोवती, ड्युटी करा इकडे या जीवार येते कसं, म्हणून वाटते तिकडेच राह बापा तू. तसं काही तर तिकडे राहून बी तू काही दूर नाही वाटत आम्हाला. शनिवार रविवार येतेस तो घरी. आता सुनबाई बी चालली तुमची पोरगी, हो चालली ना, हो खोली गेली पाहिली त्यांना, नेते तुझ्या जात. हो हो ना हो सांगितलं ना मला, सांगितलं सांगितलं तिनं, हो चालली म्हणून. बाबा चला बरं जेवण करायला घरी, मी थांबतो, तुम्ही दोघं जण जेवण करून या, फोन आला होता घरून. तुम्ही चला ना मग आता जवळ बा, तुम्ही तुम्ही दुकान बंद करून टाका. हो तुम्ही चालणार रे, तुम्ही चालणार नाही जरा गिऱ्हाईक आहे, तुम्ही व्हा समोर, मी येतोच मग मागून. बरं बरं हो बरं, मी जातो मग आम्ही दोघं. येतो बाई मग आता, येतो मग आता. आता मी तुला अखाडीला घ्यायला येईन.
हो पप्पा, अखाडीला घ्यायला ये जा मला. हो अखाडीला इथेच ये जा पप्पा, इथे इथेच येणार मी शेगावला. अकोलाला नका येऊ, इथेच ये जा.
हो बाई इथंच येईन ना मग काय तर, हेच तुझं घर आहे मेन. अकोल्याला काय बाई तू राहतं म्हणजे काय घर थोडं ना अकोला, हा हेच घर आहे मेन, इथं इथंच येईन मी तुला घ्यायला.
हो पप्पा, पप्पा आता दिवस थांबून गेले असते.
नाही बाई तुला माहित आहे की नाही आता आपल्या घरी कोणी नाही पाहणार, थांबलो असतो बा. हा येईन आता एखाद्या वेळेस शांत जीन चांगलं. तू आई नंतर लावत जाय म्हणून आलो मी घाई गडबडीत. हं? आता शांत जीन चांगलं. आता पंधरा दिवसानं याच लागते बाई तुला घ्यायला. तू चांगली राहायचं मग आठ दहा दिवस राहायचं तू.
हो पप्पा, मी पंधरा दिवस राहील ना, पंधरा दिवस राहील. मी आधीच सांगून देईन मी किशोरजीला, मी पंधरा दिवस राहणार म्हणून.
हो बाई <laughs> ते म्हणा ना, पंधरा दिवस राय बा, जवळ बा ठेवतीन तर काही आपला काही प्रश्न आहे काय? हा पंधरा दिवस राय, महिनाभर राय. आवाज दे बाई, तू आईला आवाज दे बरं. अरे झालं की नाही म्हटलं, उशीर करून राहिली, अजून पा पाऊस येऊन जाईन ना. येतो बाई हा छाया येतो. मस्त स्वयंपाक झाला होता बेटा, मस्त एक नंबर भाजी गिजी एक नंबर, मस्त मजा आली हा, मस्त जेवण झालं. आता तर झोपूच येऊन राहिली, पण आता कसं घरी कोणी नाही म्हणून थांबलोच असतो मी.
आवडला का बाबा तुम्हाला स्वयंपाक? आवडला माझ्या हातचा? <laughs> बाबा मग थांबून गेले असते, तुम्हाला तर म्हटलं एक झोप घेऊन घ्या आणि मग जा.
नाही ना बाई, अजून पाणी गिनी येऊन जाईन, मग अजून राहून जाईन. हा नाही तर थांबायची इच्छा होतीस. स्वयंपाक एक नंबर केला बाई, मस्त केला मस्त. फक्त कसं एकच मन नाराज झालं बा, फक्त आमच्या जवळ बा आमच्या जवळ बुवा आले असते तर भेट झाली असती. हं? आमच्या जवळ बॉस नाही आले, आज रविवार सुट्टी दिवस असून नाही आले.
पाय गो बाई, माझ्या पप्पाला वाटलं की नाही बरं किशोरजी किती चुकते पण खरं किशोरजी आले नाही. हा त्यांना मी सांगितलं माझे मम्मी पप्पा येऊन राहिले तरी नाही आले. खरंच पण खूप चुकलं पण हं. माझे मम्मी पप्पा ज- नाराज झाले की नाही? वाटत नाही का त्यांना एकूण ते एक जवळ वाटत नाही का? खरंच पण किशोर भाऊने यायला लागत होते की नाही बरं, चांगलं नाही वाटत किशोर भाऊला जराशी की माणूस की नाही.
अरे चला म्हटलं तेजस्विनीची आई आवाज दे बाई छाया, त्या आईला आवाज दे बरं, उशीर करते इथंच.
हो देतो आवाज. <laughs>
बाई चांगली राहायचं आहे आता, तिकडे अकोल्याला चालली तरी येत जाय, हा येत जाय, घर आहे तुझं, आलं गेलं पाहिजे, आलं गेलं ना प्रेम राहते. हा एकदम मस्त तुटावर तोडलं नाही पाहिजे बाई.
आ, नाही पप्पा, मी तो येते ना, म्हणजे ते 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 येतात ना किशोरजी, ते ते येतात तर मला त्यांच्या मागे मागे यावंच लागते पप्पा. एकदम तोडत नाही ते, त्यांना खूपच आई वडिलाचं बद्दल प्रेम आहे, येतात ते अं, दर शनिवार रविवार येतात ते, तसे पण येतात ते. पण पप्पा त्यांना थोडंसं काम होतं ना पप्पा, म्हणून ते आले नाहीत आज. तुम्हाला वाईट वाटलं ना पप्पा आले नाहीत ते तर?
अ, नाही नाही बाई, वाईट गीट नाही वाटलं मले, काही म्हणू तुझे नको जवाई बोले तू, नाही करशील भांडण, म्हणू तुझे नको काही. अरे किती उशीर, पोरीच्या घरी राहायचा इरादा आहे का तुया?
हो ना व, त्या बाई कुंकू लावून राहिला होता ना म्हणून थांबली. साडी बी दिली त्या बाईनं मला, नाही नाही म्हटलं तरी दिली बाई जबरदस्ती, सासू साडी होती आहे तेजस्विनी. आई तू पहिल्यांदा आली ना म्हणून साडी दिली तुला आईनं. साडी आणली नाही का तू? नाही बाई, काय साजरा लागते काय, जबरदस्ती दिली बिचारे साडी. नाही बाई, मी तिथंच ठेवून दिली हो, मी नाही घेतली घेतली. आई घ्यायची असते ना, तू पहिल्यांदा आली म्हणून दिली ना तुला आईनं साडी. नाही व, त्याचा हो काय आपला काय हो काय का पोरीच्या घरी काही बी आपलं नाही, राहू दे, काही नाही पाहिजे मला साडी न गिडी. आई तुम्ही साडी तिथंच ठेवून दिली, साडी घेऊन जा तुमची. नाही व छाया राहू दे, तुम्ही पोरगी आहेस ना, मला नाही पाहिजे साडी गिडी बरं, काही बी आपलं. कोणी आपल्या आईला साडी नेसून देत असते काय? आई तुम्ही पहिल्यांदा आल्या म्हणून दिली तुम्हाला.
आई, हे घे साडी, तिथंच ठेवून दिली. हा हो काय, हो काय ना, तुया पोरीचं घर आहे, एक नाही तीन तीन पोरी आहेत त्यावाल्या इथं. घे साडी घे. काय आणली जे प्रियंका ना, राहू दे ना बा प्रियंका. नाही वा आई, घे. काय नाही, पोरीच्याच मायनं करत राहू काय हमेशा? वा रे वा, पण नेले पाहिजे पोरीच्या घरून. हो ना मम्मी, घे ना, काऊन अशी करून राहिली, घे ना. येईन बाई, घ्या साडी, तुम्हाला माही छप्पत आहे हा, आता आई नका म्हणू. काय येईन बाई, मला पेचात टाकलं बाई तुम्ही. काय बापा, होट बापा, काय गरज होती काय? दे बापा आता दे. छप्पत घातली बाई तुझ्या सासूबाईनं. येतो मग आता आम्ही, हा येतो. अन काय बाई, जवळ बुवा आले असते, भेट झाली असती, तेवढी मनात खंत राहिली. तुमच्या जवायला टाईम नाही, बिझी आहे ते. दर शनिवार रविवार येते जवाई. या शनिवार रविवार काय झालं काय मी जवायले? नाही व, तसं काही नाही. ते कसं साहेब जसा खडूस आहे त्याचा, तर सुट्टी नाही भेटली त्याले, रविवारी मिटिंग ठेवली उभाऱ्यानं. नाही तर आलाच असता ना तो जवाई तुमचा आलाच असता. तो मला सांगे ना फोनवर, आई साहेब खडूस आहे म्हणे, वा नोकरीचा प्रश्न आहे म्हणे, म्हणून नाही आला. आणि त्यानं खोली पाहिली की नाही बाई, त्याला दगदग झाली, सामान्य नाही नेणं. नाही नाही, अं, बरोबर आहे ना. नाही तसं काही नाही म्हणा, फक्त म्हटलं मी. नाही नाही, राहू द्या ना, काम महत्वाचं आहे ना. हा ते बाई, तुम्हाला कधी फोन आलता किशोर भाऊचा? मला तर माहिती नाही बाबा. बाई केवढी आहे तू, ढाळ पाडते काय हो मला वय देखत बाजिंती. आ आबा प्रियंका, तुला काय माहित आहे बा? मला आलता ना त्याचा फोन. मी काय कुठे बोलत राहिली एवढी मोठी बाई? म्हटले का जी काही बोलते? आ, आ, नाही बाई, ही काही बोलते. मला फोन आला होता त्याचा. इली माहित नाही, इली माहित नाही, इली माहित नाही. मला आला होता ना फोन त्याचा. असं आला होता का तुम्हाला? मला नाही माहित बापा. पोरा झाक झाकते नाही सासू. नाही ना बाई, जाऊ द्या ना, काही काही हरकत नाही, अं, काही हरकत नाही. नाही येतो बाई तेजू, येतो प्रियंका, छाया येतो. काळजी घे बाई छाया, दवाखान्यात जात जाय, टाइम टाइम औषध घेत जाय, काळजी घे. हा हो आई, हो या.